नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले worli Koliwada fish मार्केटमध्ये. पुन्हा एकदा आपल्याला इकडचे रेट आणि मासे कोणत्या कोणत्या प्रकारचे ते आपल्याला पाहायचे आहे आणि काही कमेंट्स पण आलेल्या आहेत. ताई, रेट आणि टायमिंग सांगा. इकडचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असतो आणि हा रेग्युलर मार्केट भरतो. चला आता आपण पाहूया कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत.
माशाचे रेट बघून घेऊया. खेकडे कसे? शंभर. हा संपूर्ण शंभरचा वाटा आहे, तुम्ही पाहू शकता खेकड्याचा वाटा. आणि बांगडे हे पण शंभरचे तीन आहेत.
शंभर.
एक वगैरे लावून देणार की नाही देणार ना?
काय शिवला लावून दिली.
शिवले शिवले कसे?
पन्नास तेवढं शंभरला तीन.
बघा पन्नासचा वाटा आहे शिवल्यांचा, तुम्ही पाहू शकता. शंभरला देणार तुम्हाला. शंभरला किती वाटे?
तीन वाटे.
तीन वाटे देणार तुम्हाला शंभरला. आणि बांगड्यांचा
बागडे शंभरला तीन.
शंभर तीन, शंभरला तीन. ते पण तीन आहेत आणि इकडे पण तीनच लावलेत. आणि बोंबलाचा वाटा कसा आहे?
पन्नास.
पन्नासचा वाटा आहे बोंबलाचा. बघा अगदी स्वस्त मासे आहेत इकडे आपल्या कोळीवाड्यामध्ये.
कुठून आली आहेस तू?
आणि मांदेलीचा वाटा, मांदेलीचा वाटा पन्नासचा वाटा आहे.
पन्नास.
आणि कर्दी साफ केलेली
तीनशे अडीचशेला दिले.
तीनशेची अडीचशे देणार. मोदकं पण आहेत. मोदकाचा वाटा कसा ताई?
वीस रुपये पन्नास.
हे बघा वीस रुपये वाटा लागला. बघा छान असं वाटा लागलो वीसचा, तुम्ही पाहू शकता. जसे आपल्याला परवडणारखीच मासे आहेत इकडे. कोलंबीचा वाटा शंभरचा वाटा आहे कोलंबीचा.
शंभर. काय बाई भाऊ?
जवळा पण आहे, वीसचा वाटा आहे ना, वीस वीसचा वाटा आहे जवळाचा.
एवढा वीस.
पुन्हा एकदा मी कोळीवाड्यामध्ये आलेली आहे फिश मार्केटमध्ये. मला कमेंट्स आलेत की फिश मार्केट दाखव कोळीवाड्यातलं परत एकदा. हे बघा शिवल्याचं मार्केट पूर्ण हे शिवले आहे संपूर्ण. पन्नासचा वाटा आहे. मांजरीचा वाटा कसा मावशी? मांजरीचा वाटा पन्नासचा वाटा हा संपूर्ण मांजरीचा, तुम्ही पाहू शकता मांजरीचा वाटा.
पन्नास पन्नास. पन्नासचा वाटा.
आणि भोमलाचा बघा पन्नासचा वाटा भोमल, छान असे भोमिल आहेत.
बोंबलाचा पन्नास.
आणि करंदी
वीस रुपये पन्नासला तीन.
वीस रुपये पन्नासला तीन करंदीचा वाटा. बघा कोलंबी पण आहे, शंभरचा वाटा कोलंबी.
हम्म. शंभरचा वाटा. या कोलबी बघ, दोन वाट्याची एक वाटा घातला.
आणि बांगड्याचा शंभर, बांगडे पण शंभर.
बागडा शंभर.
पापलेटचा पण वाटा आहे मावशींकडे, तुम्ही पाहू शकता किती फ्रेश असा आहे. कोलंबीचा लावलाय वाटा, बोंबलाचा वाटा लावलाय. मावशी पापलेटचा वाटा कसा आहे?
शंभर.
अडीचशे तीनशेचा वाटा आहे. इकडे पुढे पण पाहूया मासे. मार्केट बघून घ्या तुम्ही. मावशींकडे मुशी आहे, खूप मोठी मुशी आहे. मावशी मुशी कशी?
साडेतीनशे ला दोन.
बघा साडेतीनशेला मुशी देणार दोन्ही. हा हे दोन साडेतीनशे देणार. हे बघा असं बाजूलाच आहे एकदम. आणि मांजरीचा वाटा पण आहे,
मांदेली पन्नास.
पन्नासचा वाटा आहे मांजरीचा. हे बघा कोलंबीची साफ करून जर हवी तर साफ करून पण भेटेल. शिंगाडा मासा हा. शिंगाडा कसा मावशी?
पन्नास वाटा.
पूर्ण ना पन्नासचा. आणि पापलेट्स पण आहे.
आज काही एवढी गर्दी नाही आहे, संडेला खूप गर्दी असते इकडे. बघा पापलेट. मावशी पापलेट कसं आहे? अडीचशेचा वाटा आहे, दोनशे पर्यंत तुम्हाला भेटणार. तुम्ही पाहू शकता पापलेट. कोलंबी पण लावली आहे बघा, छान असे टायगर प्रॉन्स आहेत, मोठे आहेत, जसे तुम्हाला हवे आहे तसे साईज प्रमाणे आहेत. कसा मावशी बोंबलाचा वाटा? हा बघा शंभरचा वाटा आहे.
हे भैया दोनशे, कोलंबी पण शंभर,
आणि कोलंबी शंभरचा वाटा आहे. आपण पुढे जाऊन पण पाहूया. हा बघा, हा पण दोनशेचा वाटा, दोनशे शंभर, हा शंभरचा आहे.
शंभर,
हा
हा शंभर आणि हा दोनशे.
तिकडे तो दोनशेचा वाटा आहे बोंबलाचा. आपण बघूया पुढे जाऊन. हे वरळी गावातलं माशाचं मार्केट आहे. बोंबलाचा वाटा तुम्ही पाहू शकता, मोठे आहेत. हा एकदम ताजे फ्रेश बोंबील आहेत, तुम्ही बघा. आणि कोलंबीचा शंभरची कोलंबी आहे. आणि बघा तिथे कॉर्नरला पण असे साईडला बसतात मावशीकडे. तशी कॉर्नरलाच अशी गर्दी होते, कारण की साईडला पण एकदम बसतात ना मासे घेऊन. तिच्याकडे पण कोलंबी आहे. मावशी कशा कोलंबीचा वाटा? दोनशेचा वाटा आहे. मासे संपले आहेत, गरमीत थोडे कमी येतात ना. आणि शिंगाडे कसा कसा आहे?
पन्नासचं वाट आहे,
हा पूर्ण संपूर्ण पन्नासचा वाटा. याचं नाव विसरले.
हे वीस रुपयाचे आहे.
हे पूर्ण वीस रुपयाचे संपूर्ण तुम्हाला भेटणार. वाकटी वाक पूर्ण वीस रुपये. आणि पापलेटच पण आहे. अशी पापलेट कशी? अडीचशेचे दोनशेला तुम्हाला भेटणार. हा अशा कोलंबी पण आहे. आणि कोलंबीचा वाटा शंभर ना. हा संपूर्ण शंभरचा वाटा तुम्हाला भेटणार. कुप्पा मासा बघा किती एकदम फ्रेश आहे, लाल लाल असं आहे. कटिंग करतात कसं व्यवस्थित तुम्ही पाहू शकता कसे कटिंग करतात आहे. संपूर्ण दोनशेला भेटणार तुम्हाला बांगडे. खूप मोठे आहेत असे बांगडे, तुम्हाला दाखवते मी हातात घेऊन. हे बघा. आणि मांजरीचा वाटा पन्नासचा वाटा आहे मांजरीचा. लावतात आहेत मावशी वाटा ना. हा. आणि हे हे पण दोनशे दोनशेचा वाटा आहे.
कशी मावशी?
शंभरची तीन आहे.
हे बघा शंभरचे तीन आहेत वाटे, बघू शकता कालवं.
कोळंबी देऊ?
कसा वाटा?
शंभरचा आहे का? दीडशेला दोन दिले.
हा बघा शंभरचा आहे, दीडशेला दोन. हा दीडशेला दोन वाटे तुम्हाला भेटणार. आणि जवळा
जवला दहा रुपये.
दहा रुपये जवळा आहे, तुम्ही पाहू शकता तो जवळा. यांच्याकडे पण बघूया, यांच्याकडे पण जवळाच आहे. जवळा तुम्हाला पुष्कळ दिसणार, एकदम पुष्कळ.
जवला देव मोदक
मोदकं पण आहे, मोदकं पण वीस वीस रुपये वाटा आहे मोदकाचा. कोलंबीचा वाटा आहे शंभर. आणि भोमलाचा कसा? पन्नासचा वाटा आहे भोमलाचा. पापलेट आहेत, पापलेटचा कसा वाटा आहे? हा बघा दोनशेचा आहे.
दोनशेचा आहे, तीनशेचा आहे.
आणि हलवा दोनशेला हलवा आहे.
दोनशे घे.
पाहू शकता एकदम फ्रेश मासे. मला कमेंट करून सांगा आपल्या वरळी कोळीवाड्यातले फ्रेश मासे आहेत की नाही. मला तर फ्रेशच वाटले, पण तुम्ही कमेंट्स करा तुम्हाला काय वाटतं मासे बघून. कोलंबीचा वाटा आहे.
हो ताई,
माकले पण आहे. कसे मावशी माकले?
दोनशेचा दीडशेला दिला.
दीडशेला दिला पूर्ण. बांगडे आहेत त्यांच्याकडे पण.
रुपयाचा आहे घे.
आणि भोमलाचा आणि कुप्पा कसा?
पन्नासचा. हा तीनशे अडीचशे देऊ.
तीनशेचा अडीचशेला तुम्हाला देणार.
साडेतीनशे नाही, अडीचशे सांगते तुला, तेवढाच आहे.
ढोमी मासे पण आहेत यांच्याकडे पण आहे. जवळा आहे, मोदका आहे.
चांगला आहे.
आणि हे कसा वाटा?
शंभरची घे. सगळ्या घे. घे शंभरची दोन. एकशे वीस ला.
एकशे वीसला दोन वाटे आहे. आणि कोलंबीचा?
शंभरला देते की बाय.
कोलंबीचा पन्नासला आहे.
हे बाय.
पाहू शकता कोलंबी घेतली, पाहू शकता अशी कोलंबी आहे.
शंभरची देऊ. दोन घे मला हे. पन्नास सांग. गोय देऊ ताई?
कशी गोळ?
शंभर.
हे बघा शंभरचा वाटा आहे गोळ, पाहू शकता गोळ मासा. आणि कोणते शिवले आहेत ना हे?
हा पन्नास, शंभरला दे.
कसे? पन्नासचा वाटा आहे ना? हे बघा पन्नासचा वाटा आहे शिवले.
पन्नासचा वाटा आहे, शंभरला दे.
मी तर फर्स्ट टाइम बघितले हे शिवले. मावशी शंभरचा वाटा आहे ना? हा बघा संपूर्ण शंभरचा वाटा भेटणार. हे बघा अगदी बाजूला पण आहेत मासे. हे बघा कर्दीचा वाटा कसा हिला मावशी? कर्दी कर्दी पण शंभरचे तीन आहेत, तुम्ही पाहू शकता. कर्दी पन्नासचा एक वाटा आहे, शंभरचे तुम्हाला तीन भेटणार. कोलंबी पण आहे, शिंगाडा मासा पण आहे. मावशी कसा बोंबलाचा वाटा?
हे दोनशे, हे शंभर आहे.
शंभर दोनशे पाहू शकता.
गॅरंटी वाला मोबाईल आहे. ते पण
कसं आहे मावशी माकल्याचा वाटा? शंभरचा वाटा माकल्याचा तुम्ही पाहू शकता. आणि कोलंबीचा? कोलंबीचा पण शंभर. बांगडे पण शंभर. शंभरचे बांगडे पण आहे.
ही कोलंबी दोनशे.
उलट सांगते. मावशी, कसा कोलंबीचा वाटा? शंभरचा ना?